नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया, राज्य अधिकारी कर्मचाऱ्यांच्या या 7 मागण्या मुख्यमंत्र्यांकडे सादर, अर्थसंकल्पीय अधिवेशनाच्या अनुषंगाने निर्णयाची अपेक्षा. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्हाला एक विनंती, चॅनलवर पहिल्यांदाच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. महाराष्ट्र राज्य राजपत्रित अधिकारी महासंघाकडून राज्याचे माननीय मुख्यमंत्री व दोन्ही उपमुख्यमंत्री यांना पत्र लिहून राज्य अधिकारी कर्मचाऱ्यांच्या 7 प्रमुख मागण्यांवर निर्णयाची मागणी करण्यात आली आहे. अर्थसंकल्पीय अधिवेशनाच्या अनुषंगाने सदर मागणीवर सकारात्मक निर्णयाची अपेक्षा व्यक्त केली जात आहे. निवृत्तीचे वय 60 वर्षे. राज्य अधिकारी कर्मचाऱ्यांचे सेवानिवृत्तीचे वय हे केंद्र सरकारी कर्मचारी तसेच देशातील इतर 25 राज्य सरकारी कर्मचाऱ्यांप्रमाणे महाराष्ट्र राज्य कर्मचाऱ्यांचे सेवानिवृत्तीचे वय हे 60 वर्षे करण्याची मागणी करण्यात आलेली आहे. पेन्शन योजना. राज्य कर्मचाऱ्यांना सुधारित पेन्शन योजना केंद्र सरकारची एकीकृत पेन्शन योजना लागू करण्यात आलेली आहे, परंतु सदर पेन्शन योजनांमध्ये कर्मचाऱ्यांचे योगदान कायम ठेवण्यात आल्याने कर्मचाऱ्यांचे नुकसान होत आहे. यामुळे महासंघामार्फत सुचविण्यात आलेल्या बाबींचा समावेशन करून सुधारित अधिसूचना निर्गमित करण्याची मागणी करण्यात आली आहे. सुधारित आश्वासित प्रगती योजना. राज्य कर्मचाऱ्यांना 7व्या वेतन आयोगामध्ये लागू करण्यात आलेली आश्वासित प्रगती योजनामध्ये कमाल उच्च वेतन श्रेणी मर्यादा ग्रेड पे 5400 रुपयेची मर्यादा काढून टाकण्याची मागणी करण्यात आलेली आहे. महागाई भत्ता वाढ. राज्य कर्मचाऱ्यांना केंद्र सरकारच्या धर्तीवर 3% वाढीव महागाई भत्ता माहे जुलै 2024 पासून थकबाकीसह देण्यात यावा अशी मागणी करण्यात आलेली आहे. याशिवाय डीए वाढीमुळे घरभाडे भत्ता देखील मध्ये वाढ करण्याची मागणी करण्यात आलेली आहे. राज्य शासन सेवेतील विविध विभागातील रिक्त पदे तात्काळ भरण्यात यावीत. केंद्राप्रमाणे महिला कर्मचाऱ्यांना 2 वर्षे बाल संगोपन रजा मंजूर करण्यात यावी. सेवानिवृत्ती उपदान, मृत्यू उपदानाची मर्यादा ही केंद्र सरकारप्रमाणे 25 लाख रुपये इतकी करण्यात यावी अशी मागणी करण्यात आलेली आहे. धन्यवाद.